सातपुड्याच्या कुशीतून उगम पावलेल्या वर्धा नदीच्या तीरावर पुलगावातील मोक्षधाम परिसराला पंचधारा असे म्हणतात. पंचधारा हा परिसर अतिशय निसर्गरम्य असून पर्यटकांचे आकर्षण केंद्र आहे. येथे मोठ्या प्रमाणात स्थलांतरित पक्षी सुद्धा येत असतात. याच निसर्गरम्य ठिकाणी असणारे पंचधारेश्वर मंदिर हे शिवभक्तांचे श्रद्धास्थान आहे. पंचधारा नावामागे आहे खास कारण. सातपुड्यात उगम पावलेली वर्धा नदी ही दक्षिण वाहिनी आहे. पूर्वी तिच्या पाच धारा येथील जलकुंडामध्ये पडत म्हणून त्याला पंचधारा असे संबोधले जाते. याच परिसरात असणाऱ्या प्राचीन शिवमंदिराला पंचधारेश्वर शिवमंदिर म्हणून ओळखले जाते. ऐतिहासिक शिवमंदिर या परिसरातील शिवमंदिराबाहेर आधी नऊ समाध्या होत्या. त्यावरूनच इतिहासकार हे मंदिर साडेचारशे वर्षापूर्वीचे असल्याचा अंदाज व्यक्त करतात. आता मंदिर परिसरात त्या दिसून येत नाहीत. या मंदिराची वास्तुरचना, शिल्प, मूर्त्या या मंदिरापेक्षाही जास्त प्राचीन असल्याचे सिद्ध करतात. हिंदू धर्मात महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. शिवभक्तांसाठी आजचा म्हणजेच महाशिवरात्रीचा दिवस खूप खास आहे. संपूर्ण देशभरात महाशिवरात्रीनिमित्त उत्सवाचे वातावरण आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी रात्रीची पूजा आणि जागरण याचे विशेष महत्त्व असते. आज महाशिवरात्रीनिमित्त पंचधारेश्वर मंदिरात सुद्धा भाविकांची असंख्य गर्दी पाहायला मिळाली. maharashtra TV twenty four साठी संतोष देशमुख, वर्धा.